कान्हामध्ये आम्ही वेगळ्या प्रकारच्या शेतीच्या पद्धतीचा उपयोग करत आहोत. त्यापैकी एक खत हे गांडूळ खत आहे. सेंद्रिय शेतीचा एक भाग म्हणून आम्ही आमचे खत स्वतःच तयार करतो. यात आम्ही जास्तीत जास्त गाईचे शेण वापरत आहोत. याच्या वापराची मागणी कान्हामध्ये सुद्धा वाढत आहे.
शेतीमध्ये बऱ्याच पद्धती वापरल्या जातात, ज्या पद्धतींमुळे जमिनीची उत्पादन क्षमता वाढवता येते. कान्हा शांतिवनम हार्टफुलनेसचे आंतरराष्ट्रीय केंद्र आहे. येथे ज्या पद्धती दाजींच्या मार्गदर्शनाखाली उपयोगात आणल्या जातात त्यांचा हा परिचय आहे.
कान्हा येथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कृषी पद्धती, वेगळ्या कृतींचा वापर करतो. तेव्हा एक म्हणजे जास्तीत जास्त नैसर्गिक शेतीवर आधारित, तर दुसरी सेंद्रिय शेतीवर आहे. आणि नंतर आम्ही या ठिकाणी अवशेष उरत नसलेली शेती करतो. सेंद्रिय शेतीचा एक भाग म्हणून आम्ही आमची खतेही तयार करतो. त्यापैकी एक खत म्हणजे गांडूळ खत.
सूक्ष्मजीव जे दमट आणि ओल्या जमिनीतील खड्ड्यांमध्ये आणि बिळांमध्ये राहतात, ते मातीत उपलब्ध असलेल्या सेंद्रिय पदार्थांवर जगतात आणि कचरा मागे फेकतात. या सूक्ष्मजीवांपासून निघणाऱ्या टाकाऊ पदार्थांमुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि त्यालाच गांडूळ खत म्हणतात.
गांडूळ खतासाठी आमच्याकडे एक छोटा विभाग आहे, जिथे महिन्याला साधारण पंधरा टन क्षमतेची जवळजवळ सहासष्ट घनमीटर जागा आहे. तिथे आम्ही हे गांडूळ खत तयार करतो. आम्ही यासाठी ऑस्ट्रेलियन रेड विगलर गांडूळ वापरतो. ते गांडूळ आम्ही उपयोगात आणतो. हे गांडूळ असे आहे की ते स्वीकारते, ते पदार्थांना पटकन कुजवते.
कान्हा कंपोस्ट विभागात त्या जागी असलेल्या गायींचे शेण आम्ही घेतो आणि ऑस्ट्रेलियन रेड विगलरला त्याचा पुरवठा करतो. त्यामुळे कान्हा येथील हे कंपोस्ट दर्जेदार, खूप उत्तम प्रतीचे गांडूळ खत आहे.
याचा भाग बरोबर, जसे की तुम्ही बघता की स्रोत पदार्थापासून तुम्ही समजा की कच्चा माल म्हणून आम्हाला शंभर घनफुटासाठी एक पॉईंट पाच टन गाईचे कोरडे शेण लागते. यासाठी आम्ही काय करतो तर गाईचे ओले शेण घेतो, ते वाळवण्यासाठी ठेवतो. नंतर त्यात सत्तर टक्के राहते, म्हणजे त्यात तीस टक्के घट होते. तर आम्ही ते कोरडे शेण घेतो आणि शंभर घनफुटासाठी आम्हाला एक पूर्णांक पाच टन कोरडे पदार्थ लागतात. नंतर त्याला गांडूळ खतात बदलायला पंचेचाळीस दिवस लागतात. तेव्हा साधारण एक पूर्णांक दोन टन खत बनते एक पूर्णांक पाच टन गाईच्या शेणापासून.
इथे साधारण एक पूर्णांक दोन टन गांडूळ खत एक पूर्णांक पाच टन गाईच्या शेणापासून मिळते. या प्रक्रियेबद्दल आणि त्याच्या वापराविषयी आपण जास्त माहिती घेऊ.
आणि त्या प्रक्रियेच्या भागात, बरोबर? कारण आम्ही जेव्हा ते वाफ्यात पसरवतो, जर तुम्ही त्या वाफ्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर त्याची रुंदी तीन फूट आणि उंची दोन ते तीन फूट असते. तर त्या हिशोबाने तो वाफा नेहमीच ओला असायला हवा. तेव्हा तीन ते चार वेळा आम्हाला तो पाण्याचा फवारा करावा लागतो. आम्ही त्यात पाणी घालतो, म्हणजे त्या गांडुळांमधून पाण्याचा निचरा होतो. त्याला आम्ही वर्मी वॉश म्हणजे गांडूळ प्रक्षालन म्हणतो. जेव्हा आम्हाला पानांना फवारा द्यायचा असतो आणि आम्हाला एकाला दहा असे प्रमाण घ्यायचे असते, तसे आम्ही ते वापरतो. जो मुख्य फायदा आम्हाला दिसतो तो म्हणजे जसे की झटपट खाद्य असणे, ज्यामुळे झाडांची पोषक द्रव्याची गरज भागेल आणि ते शक्य तितक्या लवकर शोषून घेतील. तेव्हा हे मुख्य कारण आहे जिथे त्वरित झटपट अन्नाची गरज असते आणि ते खूप उपयोगी पडेल.
जिकडे खतांची निकड गरज वारंवार असते आणि फळबागांमध्ये गांडूळ खत खूप उपयोगी ठरते, त्याचप्रमाणे आकारमानानुसार गांडूळ खत हे तीन महिन्यातून एकदा वापरायचे असते जंगलातील झाडांसाठी.
तर आता दोन वर्षांपेक्षा जास्त काळ झाला आहे. आम्ही एक छोटा प्रयोग म्हणून सुरुवात केली आणि आता सहासष्ट किंवा तसेच काही, बरोबर, तिथे घनमीटर म्हणायचे आहे. आणि आम्ही आता अजून एका प्रक्रियेमध्ये आहोत क्षमता वाढवण्याच्या, कारण आता वापर करण्याची मागणी अगदी कान्हामध्ये देखील वाढत आहे. आम्हाला साधारण दीडशे दोनशे टन लागतात, आम्हाला गरज पडेल आणि उत्पादनच आम्हाला वाढवावे लागेल.
कृषी गुणवत्ता केंद्र कान्हा येथे स्थापित झाले आहे, जे कृषीविषयक प्रावीण्य आणि ज्ञान देते. साधारण जवळपासच्या तीस खेडेगावांना आणि त्यांच्याकडून कृषी उत्पादन विकत घेते. सेंद्रिय मशागतीसाठी कार्यक्रम तयार करून या गावांमध्ये त्याचा परिचय दिला जातो. या क्षणाला कान्हा येथे गांडूळ खत तयार केले जाते, ते भविष्यात लागणारी गरज ओळखून. साधारण दोनशे टन प्रति महिन्याचे लक्ष्य आहे. ही उत्पादनाची जागा आता वाढवली जात आहे, अजून पाच ते सहा हजार फुटांनी.
उत्पादनाचा सध्याचा खर्च तीन रुपये प्रति किलो आहे, कारण उत्पादन छोट्या प्रमाणात आहे. जशी आम्ही क्षमता वाढवू, कदाचित किंमत अजून कमी होऊ शकेल, बहुतेक दोन ते तीन रुपये प्रति किलोनी, कारण गाईच्या शेणाचा आम्ही संपूर्णपणे वापर करू, बरोबर? तर ते महत्त्वाचं कारण आहे, ते थोडं महाग आहे, पण नक्कीच उपयुक्त आहे, कारण त्याचा चांगला परिणाम आम्हाला मिळत आहे.
गांडूळ खतातील सूक्ष्म जीवांचे संरक्षण करणे महत्त्वाचे आहे, उंदीर आणि खारींपासून तसेच सूर्य आणि पावसापासून देखील. कान्हा शांतिवनम येथील कृषी बलांची टीम ज्या पद्धती सेंद्रिय आणि शाश्वत आहेत त्यांचा वापर करण्यास कटिबद्ध आहेत.